चिकन कसं बनायचं आणि चिकन खरोखरच चुलीवरचं कसं लागतं, तर आपलं हे तीन किलो चिकन आहे आणि आपण चुलीवर बनवत आहोत. याची बनवण्याची जी मेथड आहे, आपण चिकन खरडा करणार आहोत. तर याकरता आपण कांदा, लसण, मिरच्या जे आहेत तर ह्याची सगळी तयारी आता चालू झालेली आहे. आणि यामध्ये आपण सर्वप्रथम चिकन दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ सर्वप्रथम टाकून घेऊया.
बस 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 नाही होत.
हळद मीठ टाकल्यानंतर मग आपल्या चिकनचा जो एकंदरीत आपल्याला चिकन खरडा, चिकन सूप जे बनवायचं आहे त्यासाठी ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे.
टमाटा डालो पहिले आधा
ही आपण या व्हिडिओमधून डिटेल जाणून घेऊया.
ठीक आहे ना
तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर चिकन जे आहे तर ते चुलीवरचं जे कसं बनवतो आपण, त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा जो आहे दोन तीन कांदे आपण बारीक करून घेतले आहे आणि हिरव्या मिरच्या पाच सहा त्या आपण टाकून घेतो आहे. आणि खरोखरच मग त्यानंतर ते टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित असं छान मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे साईडला आपलं जे आहे तर या मसालावर आपल्या वराठ्यामध्येच आपण तो बारीक करून घेणार आहोत. चुलीवर जे ज्याला गावरान भाषेत मुवागी शिजणे म्हणतो तर ते त्यानुसार ते छान शिजतं हा सगळा. त्यानंतर ह्यामध्ये आपण जे आहे तर ते शंभर एम एल तेल सोडून घेतो आहे, कारण आपलं चिकन यामध्ये आपण जो आहे तर तो पाणी कमी टाकणार असल्यामुळं म्हणून आपल्याला गरजेनुसार यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे आणि छान असं लज्जतदार चव याला येणार आहे. कारण हे चुलीवरील जे शिजतं तर त्याला मुवागी शिजणे असे म्हणतात विदर्भामध्ये. तर त्यानंतर यामध्ये जो आहे आपला हा जो मसाला आहे, ज्याला सिक्रेट मसाला आहे, आपण तो टाकून घेतो आहे. मोठ्या पळीने एक पळी ते टाकून घेतो आहे आपण. आणि मग हा धन्या पावडर जे आहे ते धनिया पावडर देखील आपण एक हे साधारणतः दहा ते पंधरा ग्राम यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकदा पुन्हा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे चुलीवर शिजल्यामुळे याची जी टेस्ट आहे ती टेस्ट देखील छान येते आणि खायला देखील छान दिसतं. त्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतो आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर मग पुन्हा आपल्याला याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर याची चव जी आहे आणि रंगतदारपणा हा चुलीवर शिजल्यामुळं छान अशी चव याला छान टेक्चर ते येतं. अशा पद्धतीनं ह्या चुलीवरील जे बनवण्याची एक मेथड असते ती आपण आहे. ही इकडं आपली मसाल्याची सगळी तयारी मित्रांनो चालू आहे. आणि हा मसाला आपण जो आहे तो ज्याला आपण हे म्हणतो पाटा वरवटा त्यावरती घेणार आहोत. त्यानंतर हे अद्रक लसूणचा पेस्ट आहे, तो अद्रक लसूणचा पेस्ट आपण टाकतो आहे यामध्ये. आणि मग हे आपली ही उकड तयार झालेली आहे आणि ते उकड तयार झाल्यानंतर मग त्यानंतर आपण इतर फोडणीच्या तयारीला लागूया. हे आपण तेल घेतो आहे आणि तेल आपण थोडं ते व्यवस्थित फाटलं नाही गेलं त्यानंतर आपलं आपण जो कांदा आहे तो टाकून घेऊया आणि कांदा व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा भाजल्यानंतर मग ह्या फोडणीमध्ये इतर जे मसाले आहेत ते आपण यामध्ये व्यवस्थित टाकणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आलं लसूणची जी पेस्ट पण आहे ती पण आपण यामध्ये टाकणार आहोत.
तर खरं तर हा चुलीवरील जो आपला मसाला आहे खडा मसाला, तर यामध्ये खडा मसाला आपण तो बारीक न करता तसाच यामध्ये कलमी आणि बडी विलायची आणि तेजपत्ता जो आहे तो यामध्ये टाकून घेतला आहे. तर या पद्धतीनं त्यामध्ये आपण चार पाच लवंग पण घेतले आहेत. तर असा जर खडा मसाला आपण बनवला तर निश्चितपणे त्याची भाजी छान होते. आणि त्यानंतर हे खोबरा आणि कांदा पेस्ट आहे ते आपण टाकून घेतो आहे. व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपण जर भाजी बनवली तर निश्चितपणे ती छान होते आणि चुलीवर बनत असताना ती ज्याला आपण मंद आचेवरती म्हणतो तर ती छान बनते आणि एक वेगळी टेस्ट आपल्याला या मटणाच्या माध्यमातून येते. तर हे व्यवस्थित तेल सोडायला लागल्यानंतर आपला जो मसाला आहे तो एकंदरीत आपला शिजतो आहे व्यवस्था छान, तो आपण समजून घ्यावं आणि तो एका ठिकाणी म्हणजे लागला नाही पाहिजे. या माध्यमातून सर्व आपण इथे जी पळी आहे ती फिरवत राहणं गरजेचं आहे. त्यानंतर या साईडला आपला जो गरम मसाला आहे तो तयार करणं सुरू आहे. गरम मसाला आणि काळा मसाला आणि तिखट आणि धने पावडर त्यामध्ये एकत्रित साईडला तयार करून आपण घेतो आहे आणि ते तयार झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये हे टाकणार आहोत. हा आपला आता जो मसाला आहे तो रेडी झालेला सगळा आपण त्यामध्ये गरम काळा आणि तिखट व हळद यामध्ये आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि छान तो एक ते सव्वा मिनिट होईपर्यंत मंद आच असल्यामुळं आपण त्यामध्ये थोडंसं आता यामध्ये पाणी टाकून घेतो आहे. पाणी टाकल्यानंतर म्हणजे आपला मसाला जो आहे तो जळणार नाही आणि गरजेनुसार तो आपला छान टेस्टी पण लागेल. त्यानंतर आपला हा सावजीचा मसाला आपण टाकला आहे. त्यानंतर पुन्हा आपण यामध्ये जे आहे तर ते थोडं पाणी टाकून घेतो आहे जेणेकरून आपला मसाला जो आहे तो जळला नाही पाहिजे, ही काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर चॉप केलेले टमाटर आपण यामध्ये टाकून घेतो आहे आणि टमाट्याच्या माध्यमातून टमाटरही छान होईल व एक ग्रेव्हीची जी थिकनेस असते ती जाडी त्या माध्यमातून छान होईल. आणि हे आपण लाल तिखट जे आहे ते पण टाकून घेतो आहे. पूर्वी पण घेतलं होतं आपण, म्हणून आता या ठिकाणी आपण कमी टाकून घेतो आहे ते तिखट. आणि एकदा मग हे टाकल्यानंतर यामध्ये जो आपला रेडी मसाला असतो चिकन मसाला तो पण आपण यामध्ये टाकून घेतो आहे. तर आणि हे सगळं टाकल्यानंतर पुन्हा आपण थोडं पाणी आणि ही जी उकड केलेली आहे ती आपण यामध्ये टाकून घेतो आहे आणि ते टाकल्यानंतर व्यवस्थितपणे आपल्याला ते सर्व मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून याला पाच ते दहा मिनिट मंद आचेवरती होऊ देतो आहे. आणि आता बघू शकता आपण की आपलं मटण तयार झालेलं आहे आणि हा वरून थोडा आपण या ठिकाणी जो मसाला होता आपला तो पण यामध्ये आपण ॲड करतो आहे. अशा पद्धतीनं चुलीवरचं मटण बनत असताना कशा पद्धतीनं ते बनवावं आणि काय काळजी घ्यावी या माध्यमातून जर आपण बनवलं तर निश्चितपणे ते छान बनेल, छान टेस्टी लागेल. तर अशा पद्धतीनं मग आता जे पाणी आहे आपलं ते गरजेनुसार आपण घ्यावं आणि ते पाणी टाकून झाल्यानंतर मग पुन्हा दोन चार मिनिट होऊ देऊन एक उकळी आल्यानंतर मग आपण हे मटण सर्व करावं. भेटूया पुढ.